Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी नाश्त्यासाठी बनवलेला आहे मिश्र डाळीचा मस्त कुरकुरीत असा डोसा.
डाळ आणि तांदळाचा डोसा तर तुम्ही खाल्लेलाच असेल, पण आज आपण बनवणार आहे क्रिस्पी आणि कुरकुरीत मिश्र डाळींचा डोसा. आणि डोस्याचं बॅटर बनवताना आपण अजिबात सोडा किंवा दहीचा वापर न करता बनवलेला आहे. तर चला पाहूया कसं बनवायचं ते. तर सगळ्यात अगोदर आपण पाहू शकता हे मी घेतलेलं आहे रेशनिंगचे तांदूळ. आता हे मी वाटीचे प्रमाण घेतलेलं आहे, तर त्यानुसार मी 2 वाट्या घेतलेले आहे रेशनिंगचे तांदूळ. त्याच वाटीमध्ये मी अर्धी वाटी घेतलेली आहे चण्याची डाळ आणि अर्धी वाटी आपण घेणार आहे सफेद उडदाची डाळ आणि अर्धी वाटी घेतलेली आहे मी मुगाची डाळ. आता ह्या 3 मिश्र डाळी आपण इथे वापरलेल्या आहे. आता याच्यामध्ये मला घालायचे आहे मेथीचे दाणे घेतलेले आहे मी 2 चमचे. आता बघा स्टिचमध्ये लुडबुड चालू आहे. आता हे आपण सर्व एकत्र केलेलं आहे. तर स्वच्छ अगोदर आपल्याला काय करायचं आहे, 2 ते 3 पाण्याने धुवायचं आहे, कारण रेशनिंगच्या तांदळाला थोडीशी अशी पांढरी पावडर असते, त्यामुळे स्वच्छ 2-3 पाण्याने ही धुवून घ्यायची. तर हे बघा आता हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी आणि असंच आपल्याला आहे ना 7 ते 8 तास आपण असं पाण्यात ठेवणार आहे भिजण्यासाठी. त्याचे मी झाकण ठेवते आणि भिजत ठेवते. तर हे बघा आता मी ना दिवसभर म्हणजे सकाळी भिजवलं होतं, मी 7 ते 8 तास झालेलं आहे आणि हे बघा छान असं भिजलेलं आहे. आणि भिजण्यासाठी मी काय केलं होतं, थंडच पाणी वापरलेलं आहे, गरम पाणी वापरलं नव्हतं. आणि बाहेर मी उन्हात ठेवलं होतं आणि उन्हामुळे काय झालं की पटकन आणि छान भिजलेलं आहे. आता पुन्हा एकदा मी धुवून घेते. तर हे बघा आता हे स्वच्छ एकदा मी परत धुवून घेतलेलं आहे. जेवढं आपण धुवून घेऊ ना तेवढं त्याचा वास पण येत नाही जास्त डाळींचा. मग स्वच्छ धुवून घ्यायचं. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मी बारीक करून घेते. आणि आपण डोशासाठी जसं बॅटर बनवतो ना अगदी त्याचप्रमाणे जेवढं बारीक करून घेता येईल तेवढं हे बारीक करून घ्यायचं. आता हे मी बारीक करून घेतलेलं आहे. आता एका मी डब्यामध्ये काढून ठेवते. तर चला आता थोडे थोडे तांदूळ हे डाळ घेऊया आणि हे सुद्धा मी असंच बारीक करून घेऊया. थोडंसं पाणी टाकावंच लागतं म्हणजे व्यवस्थित बारीक होतं. तर हे बघा हे सुद्धा छान असं मी बारीक करून घेतलेलं आहे. तर असंच काय करायचं आहे, थोडं थोडं घेऊन बारीक करून घ्यायचं आहे. तर चला सर्व डाळ आणि तांदूळ आता बघा बारीक करून घेतलेला आहे. आणि जास्त पातळ न ठेवायचं, असं जाडसरच ठेवायचं, म्हणजे डोसा जो आहे ना क्रिस्पी होतो. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. आणि अजिबात इथे आपण आता दही किंवा सोडा वापरणार नाही किंवा लिंबूसुद्धा वापरणार नाही आहे, फक्त आपण याच्यामध्ये मीठच घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण याच्यामध्ये आपण 3 प्रकारच्या डाळी वापरलेल्या आहे. डाळी पटकन भिजतात, त्यामुळे याच्यामध्ये कोणताही सोडा, लिंबू किंवा दह्याचा वापर करावा लागत नाही. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला आता मी 7 ते 8 तास झाकण लावून असंच आंबवण्यासाठी ठेवते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी रात्रभर छान फुगलेला आहे, अगदी दुप्पट छान फुगलेला आहे आणि व्यवस्थित आपल्याला जसं डोस्यासाठी हवं आहे अगदी त्याचप्रमाणे हे बॅटर झालेलं आहे. पाहू शकता अगदी दुप्पट दुप्पट फुगलेलं आहे. अजिबात तुम्ही सोडासुद्धा वापरलं नव्हतं किंवा दहीसुद्धा वापरलेलं नव्हतं. हे बघा छान असं जाळीदार झालेलं आहे. आता तुम्ही ह्या पिठाचा वापर करून आप्पेसुद्धा बनवू शकता.
म्हटलं चला मिश्र डाळीचे आप्पे तर आपण खाल्लेलेच आहे, आज आपण मिश्र डाळीचे बनवूया पौष्टिक असा डोसा, कारण डोसा सर्वांनाच आवडतो आणि एवढे डाळी आपण वापरलेले आहे त्यामुळे पौष्टिकसुद्धा आहे आणि खास लहान मुलांसाठी तर
मस्त. आता जेव्हा आपण डोसा बनवायचा असतो ना तर बॅटर ह्या पद्धतीचं पाहिजे, जास्त पातळही नाही आणि घट्ट नाही. ह्या पद्धतीचं बॅटर असेल तर डोसा एकदम क्रिस्पी होतो आणि सॉफ्ट पण होतो. तर चला आता बॅटर तर झालेला आहे. आता पॅन पण चांगला तापवून घेतलेला आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं. आता एक साधारण मी काय केलेलं आहे, 2 चमचे घेतलेला आहे आणि बघा असं राऊंडनी हळूहळू फिरवायचं आहे. जेव्हा आपण असं राऊंडनी फिरवतो तेव्हा चमचा अजिबात उचलायचा नाही, कारण जर चमचा उचलला तर पीठ काय होतं की चमच्यालाच लागून राहतं. त्यामुळे जे आपण राऊंडनी फिरवायचं आहे ते बघा डोसाचा आकार पाहू शकता, व्यवस्थित गोल असा आलेला आहे. आपण डोसा करताना गॅस स्लो ठेवला होता, थोडंसं आता मी तेल टाकते. आता गॅसचा फ्लेम आपण इथे काय करणार आहे, फास्ट करणार आहे आणि त्याच्यावरती हा व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत करून घेऊ. तर हे बघा पाहू शकता असा लालसर झाला की समजायचा आपला डोसा झालेला आहे. तर आता आपण हा डोसा जो आहे ना काढून घेऊया. अगदी 2 ते 3 मिनिटात हा डोसा तयार होता आणि तुम्हाला दाखवते एकदम क्रिस्पी तर झालेला आहे पण कडक न होता एकदम छान सॉफ्टसुद्धा झालेला आहे. हे बघा आणि कलर बघू शकता, मिसळ डाळीचा असल्यामुळे कलरही त्याला किती छान असा ब्राऊनचा आलेला आहे, लालसर आणि मस्त झालेला आहे. तर चला आता हा मी काढून घेते. आता ह्याच पॅनवरती मी तुम्हाला अजून एक डोसा बनवून दाखवते. तर डोसा करण्यासाठी पॅन तापवून घ्यायचा आणि जेव्हा आपण डोसा बनवतो तेव्हा गॅस फ्लेम स्लो ठेवायचा. आता हे डोशाचं बॅटर घेऊया आपण. मी 2 चमचे घेतलेला आहे आणि हलक्या हाताने असा राऊंड करायचा आहे. हे बघा छानपैकी लगेच त्याला जाळी पकडते, कारण पॅन तापलेलाच हवा म्हणजे डोसा व्यवस्थित निघतो. जर तुमचा पॅन तापलेला नसेल तर तुमचा डोसा असा क्रिस्पी होणार नाही आणि त्याला चिटकून राहील. त्यामुळे पॅन नेहमी तापून घ्यायचा आणि स्लो गॅस करून डोसा बनवायचा. थोडंसं मी तेल टाकले वरतून. आता गॅस करूया फास्ट. तर पाहू शकता हे बघा हा डोसा तयार आहे आणि कलर पण छान आलेला आहे. तर पाहू शकता हा सुद्धा आपला डोसा तयार झाला. एक 5 मिनिटांमध्ये एक डोसा तयार होतो. अगदी घरच्या घरी म्हणू शकतो तुम्ही डोसा खाऊ शकता. बाहेर गेला तर 70-80 रुपयाला एक डोसा भेटतो, पण जर घरी बनवला तर आपण मनसोक्त खाऊ शकतो 2-3 सहज आणि घरची छानच लागतात एका. आणि इतका सुंदर झालेला आहे ना, हॉटेलपेक्षा सुद्धा भारी मस्त क्रिस्पी झालेला आहे. अगदी पाहून तुम्हाला सुद्धा समजत असेल. आणि हा डोसा जो आहे तो पौष्टिक आहे, फक्त डाळ तांदळाचा नसून आपण मिश्र डाळी वापरून हा डोसा बनवलेला आहे. मिश्र डाळीचा डोसा आणि त्यासोबत मी बनवलेली आहे ओल्या नारळाची चटणी. ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. आणि डोसा पाहू शकता, त्याचा कलर पहा आणि असा क्रिस्पी पहा किती छान. आता एक थंड झालेला आहे तरी पण तो क्रिस्पीच आहे आणि सॉफ्टसुद्धा आहे. अजिबात खाताना कडकसुद्धा लागणार नाही, काय नाही. आणि मिश्र डाळींचा असल्यामुळे एकदम पौष्टिक असा हा डोसा आहे. आता नाश्त्यासाठी काय बनवायचा हा प्रश्न तुम्हाला देखील पडतोच का? तर एकदा ह्या पद्धतीने मिश्र डाळींचा डोसा नक्की बनवून पहा. करायला साधा आणि सोपा तर आहेच, पण खायलाही त्यापेक्षा सुंदर असा आहे आणि मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत तुम्हाला दाखवते. हे बघा एकदम छान असा हा मिश्र डाळींचा आपला डोसा तयार झालेला आहे. एकदम सॉफ्ट आहे, कडक तर अजिबात नाही, पाहू शकता. आणि ओल्या नारळाची चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. अगदी तुम्ही ओल्या नारळाची चटणी नाही बनवली तरी तुम्ही टोमॅटो सॉससोबत जरी खाल्ला तरीही तो छान लागेल. असा मस्त आपला हा डोसा तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा मिश्र डाळींचा असा डोसा नक्की करून पहा. आणि नाश्त्यासाठी खूप वेगवेगळ्या व्हिडिओ, डोसा असेल, वाटी इडली असेल किंवा इडली आप्पे यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्यासाठी तुम्ही नक्की पहा.
अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही Pratibha recipe YouTube channel अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.